Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी माझा घरचा महिनाभराचा किराणा कसा भरते आणि हा किराणा भरताना बचत कशी होईल यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता हा महिनाभराचा किराणा मी दोन सेक्शनमध्ये डिवाईड करते, म्हणजे एक दोन याद्या करते. एक यादी ही असती डीमार्टची आणि एक यादी असती ही लोकल स्टोअरची. तर डीमार्टमधनं मी कुठल्या गोष्टी घेते की ज्या पॅक आयटम असतात, म्हणजे अगदी आपले मसाले झाले किंवा स्किन केअर प्रोडक्ट किंवा क्लिनिंगचे प्रोडक्ट्स, तर हे गोष्टी तर या गोष्टी मी डीमार्टमधनं घेते. कारण काय होतं, पॅक आयटमवरती आपल्याला तिथं बरीचशी सूट भेटते आणि ज्या सुट्ट्या गोष्टी असतात म्हणजे डाळ, तांदूळ, साखर, तर हे मी लोकल स्टोअरमधनं घेते. म्हणजे तिथं मला म्हणजे माझ्या अनुभवावरनं असं आलं की डीमार्टपेक्षा ह्या गोष्टी लोकल स्टोअरमध्ये स्वस्त भेटतात. तर म्हणून या अशा दोन याद्या मी डिवाईड करते आणि त्यानुसार आपला महिनाभराचा किराणा मी भरते. तर डीमार्टमध्ये कधीही शॉपिंग करताना एक गोष्ट खूप कटाक्षानं पाळली पाहिजे, तर ती म्हणजे काय की आपण जी यादी केली आहे तर त्या यादीतलेच जे आयटम असतील, ज्या गोष्टी असतील त्याच आपण घ्यायच्या. म्हणजे किराणा भरायला गेलो आपण, यादीत दहा गोष्टी लिहिल्या तर त्या दहाच गोष्टी आपण तिथनं परचेस करायच्या. नाहीतर काय होतं की आपल्याला वाटतं डीमार्टमध्ये ह्या ह्या गोष्टींवरती सूट आहे म्हणून आपण जातो आणि घ्यायच्या असतात आपल्याला दहा गोष्टी, परंतु आपण घेऊन येतो या वीस पंचवीस गोष्टी, त्यामुळं आपलं बजेट बरंचसं वाढतं, बिलही वाढतं. म्हणून काय करायचं, ज्या गोष्टी आपल्या यादीमध्ये आहेत फक्त त्याच सेक्शनला जायचं आणि तेवढ्याच वस्तू घ्यायच्या आणि बिल करायचं आणि बाकीच्या तुम्ही लोकल स्टोअरमधनं. आणि जर तुम्हाला काही असे कंटेनर्स किंवा काही क्लोथिंग वगैरे अशा गोष्टी घ्यायच्या असतील तर त्याला तुम्ही सेपरेट एखाद वेळेस जा, पण किराण्याच्या ह्याच्यात त्याला तुम्ही ॲड करू नका. कारण असं होतं की आपल्या जर बायकांना तर समोर दिसल्या गोष्टी तर त्या घेऊशीच वाटतात, म्हणजे ॲक्च्युली त्यावेळेस त्याची गरज अजिबात नसती, परंतु आपण म्हणतो नाही नाही असावं म्हणून आपण घेतो, सूट दिसली घेतो, की याची गरजही नसती आपल्याला. म्हणून आपलं किराण्याची जी यादी करताना आपल्याला जी गोष्ट हवी तेवढ्याच गोष्टी यादीत ठेवायच्या आणि तेवढ्याच गोष्टी तिथनं परचेस करायच्या. हा नियम तुम्ही पाळला ना तर आपण डीमार्टमधली खरेदी किंवा हे जे मी किराण्याचं सांगते तर असं केलं तर आपलं बजेट, जे किराण्याचं बजेट असतं त्यातनं आपण बरीचशी बचत करू शकतो. आता मी काय करते की डीमार्टमधनं गोष्टी घेतल्या आणि नंतर उरलेल्या ज्या असतात की सुट्ट्या ज्या गोष्टी असतात तर त्या मी माझ्या इथलं लोकल स्टोअर आहे तर तिथनं आणते आणि तेही घरपोच सेवा देतात, त्यामुळं असं काही खूप हेवी वगैरे असेल तर इझी पडतं.
तर अशा पद्धतीने मी माझा किराणा, महिनाभराचा किराणा भरते. तर आता मी काय काय घेतलं आहे, कसं घेतलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो मैत्रिणींनो, आता तुम्ही आज जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा.
तर हा महिनाभराचा किराणा भरण्यासाठी मी आमच्या घराच्याच जवळ असलेल्या डीमार्टमध्ये गेले. आणि एक मैत्रिणींनो सांगायचं, तुम्हाला जर किराणा वगैरे भरायचा असेल तर डीमार्टला तुम्ही जेवढं सकाळी लवकर जाल तेवढी तुम्हाला गर्दी कमी भेटेल. म्हणजे अगदी तुम्ही बघू शकता पूर्ण हे सेक्शन खालीच होतं. म्हणून सकाळी आम्ही आठ ते साडेआठच्याच दरम्यान तिथं गेलो होतो. त्यामुळे आपल्याला निवांत सगळ्या वस्तू बघताही येतात आणि आपलं बिलिंगही लवकर होतं. तर इथं मी हा डीमार्टमधनं ह्या ज्या तीन बॅग्ज आहेत ह्या डीमार्टमधनं भरलेल्या किराण्याच्या आहेत आणि एक जी बॅग आहे तर ती मी इथल्या लोकल स्टोअरमधनं ज्या गोष्टी घेतल्यात त्याची आहे. किराणा कधीही भरताना अशा तुम्ही वेगवेगळ्या बॅगा घेतल्या तर आपल्याला त्या आणायलाही सोप्या जातात. आणि एक असतं की ज्या वस्तू आपण घेतो आहे त्या वेगवेगळ्या सेक्शन वाईजही आपल्याला त्या ठेवता येतात. म्हणजे जर आपले क्लिनिंगचे किंवा डिटर्जंट पावडर वगैरे असेल तर त्याचा वास इतर गोष्टींना लागत नाही, त्याच्यासाठी एक वेगळी पिशवी, किंवा तेल आणत असाल तर त्यासाठी एखादी पिशवी. तर आता इथं मी जेवढे सगळे आपले खाण्याचे आयटम आहेत तर ते या पिशवीमध्ये ठेवले होते. आता इथं मी माझ्या किराण्यामध्ये अर्धा किलो काजू भरत असते आणि अर्धा किलो बदाम. तर हे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट पण आपल्याला पहा लोकल स्टोअरमध्ये थोडे महाग पडतात, पण डीमार्टमध्ये बऱ्याचशा ऑफर असतात तर ते स्वस्त पडतात. तर आता हे मला अगदी दोन महिने चालतात म्हणून मी एकदाच हे भरून ठेवते. आणि त्याचबरोबर मी इथं काही मखानेही घेतले आहेत. संध्याकाळच्या स्नॅक्सच्या वेळेस किंवा आपल्या एखाद्या पर्समध्ये छोट्याशा डब्यात ठेवलेत, कॅरी करायला तुम्हाला एक कधी भूक लागली अचानक तर हे खूप इझी पडतं, म्हणून मखानेही मी माझ्या किराण्यात नेहमी ॲड करते. आणि बोरमिटा, तर इथं मी हे छोटे छोटे सॅचेस घेतले आहेत. काय होतं, अगदी मोठी बरणी घेतली किंवा मोठं पॅकेट घेतलं, आता एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत, मॉइश्चर पकडलं की ते ब बोरमिटाची जी पावडर असते ती कडक होते, म्हणून असे छोटे छोटे पॅक आणायचे, एक वापरला की दुसरा आपल्याला नंतर काढता येतो आणि लवकर खराब होण्याचे ह्याचे चान्स नसतात. त्यानंतर इथं मी लाल मिर्च पावडर घेतली आहे आणि त्याचबरोबर जो आपला कांदा लसूण मसाला असतो एव्हरेस्टचा तोही घेतला आहे. हे एक दोनशे अडीचशे ग्रॅमचे पॅकेट घेतलेत, हेही मला एक ते दीड महिना जातात. हळद माझ्याकडे ऑलरेडीच होती म्हणून यावेळेस फक्त मी शंभर ग्रॅमचंच पॅकेट घेतलं आहे, कारण खूप जास्त भरण्यातही खराब होतात, मग परत ते फेकून द्यायचे. म्हणून ज्या गोष्टी लवकर जाळी पकडतात, खराब होतात, अशा गोष्टी मी थोड्या लागल तेवढ्या एक एक महिन्याच्याच घेते. तर इथं मी अगरबत्तीचं एक पॅकेट घेतलं, ह्याच्यावरही चांगली सूट होती, ब एकवर एक फ्री होतं. आणि डीमार्टची एक गोष्ट चांगली आहे की तुम्हाला जर दोन म्हणजे एकावर एक फ्री आहे असं घ्यायचं नसेल तर ते आपल्याला एकच पण हाफ प्राईजवरती आणून देतात. आणि त्याचबरोबर इथं एक छोटं लोणच्याचं पॅकेट घेतलं आहे. ऑलरेडी आईने दिलेलं घरचं लोणचंही असतं म्हणून इथं मी छोटंच घेते. आणि जिरं मोहरी मी तिथनंच भरते. जिऱ्याचं प्राईस म्हणाल तर हे लोकल स्टोअरसारखंच होतं, परंतु जे डीमार्टमधले जिरं तुम्ही घ्याल तर त्यात तुम्हाला काडी किंवा असं खडे वगैरे एवढे मिळत नाहीत, म्हणून मी इथलंच प्रेफर करते. आणि त्याचबरोबर इथं जवस घेतलेत, मला थोडे जास्त घ्यायचे होते तर मोठं पॅकेट नव्हतं म्हणून हे छोटे छोटे दोन पॅकेट घेतलेत. तर जवसाची चटणी बनवल्या जाते त्यासाठीच मी हे जवस घेतलं होतं. आणि त्याचबरोबर इथं मी हिंग घेतलं आहे. तर हिंगावरती पण तिथं ऑफर चालू होती की एकवर एक फ्रीची, तिथेही मी एक घेतलं. हे बादशाचं हिंग आहे तर चांगलं अगदी थोडंसं घातलं तरी खूप त्याचं फ्रेग्रन्स छान येतो. आणि त्याचबरोबर कधी व्हेज बिर्याणीसाठी इथं मी एव्हरेस्टचा मसालाही घेतला आहे आणि त्यावरती बरीचशी आपल्याला सूट मिळते. आणि कधी सँडविच वगैरे केलं तर त्यासाठी थोडंसं केचप, म्हणजे ॲक्च्युली आमच्यात हे कोणी एवढं खात नाहीत म्हणून छोटं पॅक आणलं तरी ते महिनाभरच चालू शकतं. आता त्यानंतर ह्या दुसऱ्या पिशवीत मी माझे जेवढे क्लिनिंगचे वगैरे सामान असते ते ठेवते. तर हे सॅनिटरी पॅड तर इथं नाईटसाठी मी हे स्टेफ्रीचे वापरते. खरंच मैत्रिणींनो हे खूप चांगले आहेत, तर अगदी सॉफ्ट कॉट कॉटनी सॉफ्टमध्ये येतात. तर हे पण मी डीमार्टमधनंच प्रेफर करते घ्यायचं, कारण तुम्ही मेडिकलमधनं घेतलं तर एवढी काही सूट भेटत नाही. त्याचबरोबर जी आपली टूथपेस्ट असते त्याचंही मेगा पॅक घेतलं तर हे अगदी एक तीन महिने तरी चालतं, त्यावरही आपल्याला बरीचशी सूट मिळते आणि ते लवकर खराबही होत नाही. तर इथं मी हे भांडी घासायसाठीचं जेल घेतलं आहे. तर विम जेल आणि ह्यात मला काही एवढा फरक वाटला नाही म्हणून, आणि प्राईजचं बघाल तर हे खूप आपल्याला स्वस्त पडतं त्याच्या तुलनेत, म्हणून मी हेच वापरत असते. आणि व्हाईट कपड्यांसाठी इथं मी आला घेतला आहे, तर एक बॉटलही मला अगदी दोन ते तीन महिने जाते आणि त्यावरही आपल्याला बरीचशी डीमार्टमध्ये सूट भेटते. आणि इथं ह्या ज्या गुड नाईटच्या रिफिलच्या बॉटल्स आहेत तर त्या पण तुम्ही अशा दोनचं पॅक घेतलं तर बरीचशी सूट जाते आणि इथूनच घेतलं तर आपल्याला त्यावरती बराच डिस्काउंट मिळतो. त्याबरोबर माझ्याकडे सर्फची पावडर आधीच घरी होती म्हणून मी फक्त ह्यावेळेस जी रिनची पावडर आहे ती एक किलोचं पॅक घेतलं आहे.
आणि इथं हां, तुम्ही ज्यावेळेस सोप घेता त्यावेळेस असं बल्कमध्ये जे त्यांचं पॅकेट येतं, पॅक येतो, तो घेतला तर खूप पुरवडतं. त्यावर एखादा आपला साबणही फ्री भेटतो आणि बरंचसं डिस्काउंटही असतं. तर आता मला लाईफ बॉय लागतो, माझ्या मिस्टरांचा डेटॉल असतो आणि मुलीचा हिमालयाचा सोप. तर आता हे तिघांचे तीन तीन वेगळे साबण आहेत. तर असं बल्कमध्ये घेतलं तर अगदी आम्हाला तीन ते चार महिने सोप आणावे लागत नाही, म्हणून इथं तोही आपला खर्च बचत होऊन जाते. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, बऱ्याच वेळेस काय होतं किंवा असंही बाथरूममध्ये आपण साबण ठेवला कपडे धुवायचा तर पाणी लागलं की तो हे जातो, खराब होतो, मेल्ट होतो. त्यामुळे असे छोटे छोटे साबण आणले की ते हाताळायलाही सोपे असतात आणि एवढे खराबही म्हणजे होत नाहीत. म्हणून मी नेहमी हे जे टेन टेन रुपीजवाले असतात ते प्रेफर करते. त्यानंतर पॉन्ड्सची पावडर आणि इथं मी मेहंदी लावते जी निशाची, तर त्यात एक ब्लॅक आणि एक ब्राऊन टोन घेते. आणि ही मेहंदी लावायच्या काय टिप्स आहेत काय ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर तो एकदा नक्की पहा, खूप छान व्हिडिओ आहे. कसे केस तुमचे जास्त दिवस कलर राहतील, कसा टिकेल, ते त्यात बऱ्याचशा गोष्टी मी शेअर केल्या आहेत. त्याचबरोबर इथं मी बामी घेतला आहे. कधी घरचे आले गावाकडनं कधी तर पाय वगैरे कोणाचा दुखत असेल तर त्यासाठी मी ठेवते, तर हाही आपल्याला इथनं घेतलेला पुरवडतो. जे तेल लागतं तर तेही मी डीमार्टमधनंच घेते. इथं मी जेमिनीचं सूर्यफूल तेल वापरते. नॉर्मली कसं असतं, मला महिन्याला तीन लिटर तेल लागतं, तर परंतु आता पावसाळ्याचा सीझन आहे, कधी भजे करण्यात येतात किंवा आता आषाढ महिना चालू आहे तर त्यातलं काही कधी एखाद वेळेस तळण होतं, म्हणून मी एक बॅग यावेळेस एक्स्ट्रा ठेवली आहे. आता हे जे तेल आहे तर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर एवढी काही सूट मिळत नाही, परंतु डीमार्टमधनं आणलं तर त्यावरती आपल्याला बरीचशी सूट मिळते. आणि एक एक लिटरचंच मी पॅक प्रेफर करते. माझ्याकडे जी केटल आहे तेलाची, की ती एक लिटरची बरोबर त्यात एक बॅग फोडली की ते बसतं. आणि इथं मी तूपही डीमार्टमधनंच घेते, कारण त्यावरती आपल्याला बरीचशी सूट मिळून जाते. तर अर्धा किलो तूप मला एक ते दीड महिना जातं. आणि जे मैदा किंवा रवा अशा गोष्टी असतात तर त्या पण मी तिथनंच घेते, त्यावरही आपल्याला चांगली सूट मिळते. फक्त रवा घेताना काय करायचं, असा मोठा जो रवा येतो तर तो प्रेफर करायचा, कारण कसं असतं बारीक रवा घेतला तर आपल्याला त्याचा उपमा किंवा शिरा करताना तो काही एवढा व्यवस्थित मोकळा होत नाही, म्हणून घेतानाच मोठा रवा घ्यायचा. तर एक किलोचं इथं मी रवा भरते. आणि कधी आपल्याला जर इन्स्टंट डोसे करायचे असेल किंवा बारीक रवा हवा असेल तर ह्याला मिक्सरमधनं आपण फिरवू शकतो. तर ह्या अशा एवढ्या पॅक गोष्टी मी डीमार्टमधनं घेते. आणि खरंच सांगते मैत्रिणींनो, या अशा गोष्टी तुम्ही ठरवलं की डीमार्टमधनंच घ्यायच्या तर तुम्हाला बरीचशी सूट मिळते. आणि आणखीन एक टिप सांगते, मी तेल घेताना माझ्या लक्षात आलं की आपण ज्यावेळेस तेल घेतो तर अशा सुट्ट्या बॅगमध्ये घेतलेलं खूप पुरवडतं, कारण इथं एकशे एकोणीसला एक बॅग होती आणि वरती पाच लिटरचं जे कॅन होतं ते सहाशे वीस रुपयाला होतं. म्हणजे आपण बॅग घेतल्या तर पाचशे पंच्याण्णव रुपये होतात आणि पाच लिटरचं कॅन घेतलं तर सहाशे वीस, तर इथं आपले पंचवीस रुपये वाचतात. तर बघा, तुम्ही जर कॅन वापरत असाल तर ही गोष्ट ध्यानात घ्या. आणि आता मी माझ्या ज्या घराच्या जवळ असलेल्या लोकल स्टोअरमधनं कुठला किराणा भरते हे तुमच्याशी शेअर करते. तर इथं तीन किलो साखर घेतली आहे आणि एक पाच किलो मी इथं तांदूळी भरून घेते. शेंगदाणे इथं मी दीड किलो घेतलेत. या महिन्यात आता आषाढी एकादशी आहे, तसे नॉर्मली मला एक किलो शेंगदाणे पुरून जातात, कारण कधी शेंगदाण्याचं कूट किंवा खोबऱ्याचं वाटण किंवा कधी कांद्याचं वाटण असतं, म्हणून शेंगदाणे काही एवढे लागत नाहीत. त्याचबरोबर डाळी मी किराणा स्टोअरमधनंच भरते. तर इथं एक किलो उडदाची डाळ आणि एक किलो मी इथं हिरवे मुगी घेते. म्हणजे रोज स्प्राऊटचं सलाड असतं, त्यासाठी मुगाचं हे चांगलं लागतं, त्यामुळं मूग असतातच. नंतर प्लेन मुगाची जी डाळ असती वरणासाठी आम्ही ती वापरतो. तर एक किलो बस होऊन जाते. आणि खिचडी वगैरे करायची असेल त्यात मी ही मुगाची सालीची डाळ वापरते, तर त्यामुळे आपली खिचडी खूप चांगली लागते. तर अशा ह्या डाळी असतात. आणि आता एकादशीच येते आहे, तर म्हणून मी इथं साबुदाणाही भरला आहे, नाहीतर शक्यतो हा महिन्याच्या किराण्यामध्ये एवढा नसतो, प्रेफरली जर उपवास वगैरे असेल. आणि इथं मी अर्धा किलो मकाही घेतली आहे. दालबाटीचं आपण दळण करू त्यावेळेस तुम्ही त्यात मका टाकली तर आपली दालबाटी जी असती इतकी खुसखुशीत आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. म्हणून कधी दळून आणत असाल तर एक दीड किलो गव्हाला अर्धा किलो तुम्ही मका टाका. आणि हे इथलं लोकलचंच फरसाण आहे, तर तेही चवीला खूप चांगलं असतं, घरच्या सगळ्यांना आवडतं आणि ते लोकल स्टोअरमध्ये शक्यतो मिळतं, तर त्यामुळं मी ते तिथनंच घेते. आता खोबरं यावेळेस मी फक्त पाव किलोच घेतलं आहे, माझं आधीचंही बरंचसं शिल्लक होतं, तर मसाल्याच्या कधी भाज्या केल्या तर त्यासाठी हे लागतं. आणि इथं अर्धा किलो मी मटकी भरते. आता कसं आहे, पावसाळ्याचे सीझन आहे तर हे याला जाळी किंवा किडे लवकर लागतात, म्हणून जेवढे आपल्या महिन्याला लागेल तेवढेच कडधान्य मी भरते. नंतर आपल्याला उन्हाळ्यात किंवा ह्याच्यात साठवता येतात, परंतु एक तर आपण विकत आणायचं एवढं महागाचं आणि परत मग त्याला किडा लागला तर फेकूनही देऊशी वाटत नाही. तर इथं मी चवळी घेतली आणि इथं मी थोडेसे पाव किलो कराळे घेतले. तर माझ्याकडे अशी पद्धत आहे की महिन्याला दोन प्रकारच्या चटण्या केल्या जातात. आता यावेळेस जवस आणि कराळ्याची, म्हणजे जवसाची चटणी संपली तर मग कराळ्याची करायची. आता लास्ट टाईम खोबरं आणि शेंगदाण्याची होती. तर अशा दर महिन्याला वेगवेगळ्या दोन चटण्या आपल्या एक आहारात ठेवायच्या.
त्याचबरोबर इथं मी पाव किलो मसुरी घेतली आहेत. आता मसूर, मटकी, मूग, चवळी एवढी कडधान्य महिनाभरासाठी पुरेशी होतात, म्हणून इथं मी खूप जास्त एक अन दोन किलोच्या प्रमाणात भरत नाही. तर असा हा मी लोकल स्टोअरमधनं भरलेला किराणा आहे. ह्या सु खरंच सांगते, या सुट्ट्या गोष्टी तुम्ही लोकल स्टोअरमधनं घ्याल तर तुम्हाला बघा बरीचशी याची किंमत ही डीमार्टमधल्या पॅक आयटम तिथल्या तिथल्या कडधान्यांपेक्षा स्वस्त पडते. म्हणून तुमच्याजवळ एखादं चांगलं लोकल स्टोअर असेल तर तुम्ही या गोष्टी तिथनं आणू शकता. तर आता यात गहू, ज्वारी किंवा इडलीसाठीचा तांदूळ, बाजरी या गोष्टी नाही आहेत, तर त्या आमच्या म शेतातनं येतात. म्हणजे माझ्या सासर आणि माहेरकडं दोन्हीकडे शेती असल्यामुळं ही धान्य आम्हाला घरनंच असतात. त्याचबरोबर घरी आमच्या हरभराही पिकतो, म्हणून हरभरा किंवा हरभऱ्याची डाळ, तर बेसन किंवा तुरीची डाळ तर ही आमच्या घरच्या शेतातली असते. त्यामुळं या गोष्टी माझ्या या किराण्यात ॲड कधीच होत नाहीत, म्हणून तिथंही माझी बरीचशी बचत होऊन जाते. तर असा हा किराणा मी माझा महिन्याचा भरते.
आणि यात काही गोष्टी राहिल्यात म्हणजे चहा पावडर किंवा क्लिनिंगचं हार्पिक किंवा आपलं लायझॉल, ह्या गोष्टी माझ्या आधीच्याच होत्या, म्हणून या महिन्यात मी काही त्या घेतल्या नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला.